मंडळी, पोस्टाची मुदत ठेव योजना ही एक सुरक्षित ठेव योजना म्हणून ओळखली जाते, कारण ही योजना भारत सरकारतर्फे चालवली जाते. त्यामुळे या योजनेला भारत सरकारची गॅरंटी मिळते आणि त्यामुळेच ही योजना गुंतवणूकदारांमध्ये किंवा ठेवीदारांमध्ये अतिशय प्रचलित झालेली आहे. आज आपण बघणार आहोत post office मुदत ठेव योजनेची काही वैशिष्ट्य, त्याचा व्याजदर किती आहे आणि त्यानुसार त्याला परतावा किती मिळतो. सर्वप्रथम आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक म्हणजे भारतात राहणारा नागरिक खातं उघडू शकतो, पण अनिवासी भारतीय या योजनेत खातं उघडू शकत नाही. या योजनेत खातं उघडण्यासाठी वयाची कुठलीही अट नाही. फक्त अल्पवयीन म्हणजे 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तीसाठी एका कायदेशीर पालकाची आवश्यकता असते आणि कायदेशीर पालक म्हणजे शक्यतो आई वडील, पण जर आई वडील काही कारणाने हयात नसतील तर आजी आजोबा सुद्धा चालतात. तसंच या योजनेत संयुक्त खातं उघडता येतं, मात्र संयुक्त खातं असेल तर ते जास्तीत जास्त 3 व्यक्तींचं असू शकतं. हे झाले पात्रतेचे नियम. आता बघूया ठेवींचे नियम. या योजनेत ठेवींच्या मुदतीचे 4 पर्याय उपलब्ध आहेत: 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्ष, ज्यामध्ये आपण कमीत कमी ठेव 1000 रुपये गुंतवणूक करू शकतो आणि 100 रुपयाच्या पटीत ठेवीची रक्कम वाढवू शकतो. उदाहरणार्थ 1100, 1200, 1500 इत्यादी. पण 1250, 1139 अशा रकमा चालत नाहीत. थोडक्यात ज्या संख्येला 100नी पूर्ण भाग जातो अशी कुठलीही रक्कम गुंतवणुकीसाठी चालते. या योजनेत व्याजाचे आकडेमोड तिमाही चक्रवाढ पद्धतीने होते आणि व्याजाची रक्कम आपल्याला प्रत्येक वर्षाच्या शेवटी मिळते आणि हे व्याज तुमच्या बचत खात्यात जमा केलं जातं. जर तुम्ही ठेवीची मुदत 5 वर्षांची घेतली तर गुंतवणुकीच्या रकमेवर आयकर कलम 80C अंतर्गत आयकरात सूट मिळते आणि ही सूट 1.5 लाखांपर्यंत मिळते. म्हणजे गुंतवणूक कितीही केली तरी करात सवलत 1.5 लाखांपर्यंतच मिळते. ठेवीची मुदत संपल्यावर ज्या post office च्या शाखेत तुमचं खातं असेल तिथं पासबुकासह अर्ज करून खातं बंद केलं जाऊ शकतं आणि खातेदाराला ठेवींचे पैसे परत मिळतात. तसंच ठेवीदाराला खात्यावर मुदतवाढ हवी असेल तरी सुद्धा ती घेता येते. हे होते ठेवींचे नियम. आता बघूया खात्याची मुदतवाढ घ्यायची असेल तर त्याचे काय नियम आहेत. खात्याची मुदत पूर्ण झाल्यावर ठेवीदार आणखी तेवढ्याच कालावधीसाठी मुदत वाढवू शकतो ज्या कालावधीसाठी खातं सुरुवातीला उघडलं होतं. उदाहरणार्थ 1 वर्षांच्या ठेवीसाठी 1 वर्षांचा कालावधी वाढवता येतो, 2 वर्षांच्या ठेवीसाठी 2 वर्षाचा कालावधी वाढवता येतो. मुदतवाढ करण्यासाठी ठेवीदाराला post office ला काही महिने आधी सूचना द्यावी लागते. उदाहरणार्थ 1 वर्षांची ठेव असेल तर मुदत संपण्यापूर्वी 6 महिन्यांच्या आत कळवावं लागतं. 2 वर्षांची ठेव असेल तर मुदत संपण्यापूर्वी 12 महिन्यांच्या आत कळवावं लागतं आणि 3 ते 5 वर्षांची मुदत ठेव असेल तर मुदत संपण्यापूर्वी 18 महिन्यांच्या आत कळवावं लागतं.
तसंच खातं उघडताना सुद्धा ठेवीदार मुदत वाढवण्याची विनंती अर्जाद्वारे करू शकतो. म्हणजे जेव्हा तुम्ही खातं उघडाल तेव्हाच मुदतवाढीचा अर्ज देऊन टाकायचा. खात्याची मुदत वाढवण्यासाठी अर्ज आणि पासबुक असं दोन्ही ज्या पोस्टाच्या शाखेत तुमचं खातं असेल तिथं द्यावं लागतं. खात्याची मुदतवाढ घेताना नवीन कालावधीसाठी त्यावेळी मुदत ठेव योजनेवर जो चालू व्याजदर असेल तो लागू होईल. उदाहरणार्थ, खात्याची मुदतवाढ घेताना 5 वर्षांच्या मुदत ठेवींचा व्याजदर 7.5% असेल तर तोच व्याजदर मुदतवाढीच्या कालावधीसाठी लागू होईल. आता बघूया खातं मुदत पूर्ण होण्याआधी बंद करायचं असेल तर काय नियम आहेत. खातं सुरू केल्यावर ठेवीच्या तारखेपासून 6 महिने संपण्यापूर्वी कुठल्याही परिस्थितीत खातं बंद करता येणार नाही.
मुदत ठेव खातं 6 महिने झाल्यानंतर आणि 1 वर्षापूर्वी बंद केलं तर त्यावर बचत खात्याचा व्याजदर लागू होईल.
जर 2 किंवा 3 वर्षांचं मुदत ठेव खातं असेल आणि ते 1 वर्षानंतर पण मुदतीपूर्वी बंद केलं तर पूर्ण झालेल्या वर्षांसाठी मुदत ठेवीच्या व्याजदरापेक्षा 2% कमी दराने व्याजदर लागू होईल आणि 1 वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. उदाहरणार्थ, 2 वर्षांची मुदत ठेव असेल ज्यावर 7% व्याजदर असेल, अशी ठेव 1 वर्ष आणि 3 महिने झाल्यावर बंद केली तर पहिल्या म्हणजे पूर्ण झालेल्या एका वर्षांसाठी त्या ठेवीवर चालू व्याजदरापेक्षा 2% कमी दराने म्हणजे 5% व्याजदर लागू होईल. तसंच उरलेल्या 3 महिन्यांसाठी पोस्टाच्या बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. 5 वर्षांचं मुदत ठेव खातं 4 वर्ष पूर्ण झाल्यावर बंद केलं तर त्यावर पोस्टाच्या बचत खात्याचा व्याजदर लागू होतो. post office मुदत ठेव खातं मुदतीपूर्वी बंद करायचं असेल तर ज्या post office च्या शाखेमध्ये तुमचं खातं असेल तिथं पासबुकाबरोबर अर्ज देऊन ते बंद करता येईल. आणि जर खातेदाराला मुदतपूर्व खातं बंद करण्याआधी कुठल्याही प्रकारे व्याज दिलं गेलं असेल आणि मुदत पूर्ण होण्याआधी ते खातं बंद केलं तर त्या खात्यावरील व्याजाची नियमाप्रमाणे आकडेमोड करून खातेदाराकडून जादा दिली गेलेली व्याजाची रक्कम वसूल केली जाईल. म्हणजे अतिरिक्त व्याजाची रक्कम मूळ रकमेतून वजा करून उरलेले पैसे खातेदाराला परत दिले जातील. मंडळी, खातं मुदतीपूर्वी बंद करण्याऐवजी त्याला पर्याय म्हणून post office मुदत ठेव खातं तारण ठेवून त्यावर कर्ज सुद्धा काढता येतं. पण त्यासाठी काही नियम आहेत. पहिला नियम आहे, ज्या व्यक्ती किंवा संस्थेकडे ठेव तारण ठेवायची असेल त्याची यासाठी संमती असल्याचं पत्र मिळवावं लागेल आणि ते पत्र एका अर्जासोबत तुमचं खातं असलेल्या post office मध्ये सादर करावं लागेल. तसंच ही ठेव फक्त काही ठराविक व्यक्ती किंवा संस्थांकडेच तारण ठेवता येईल किंवा तारणधारकाच्या नावे हस्तांतरित करता येईल. यामध्ये भारताचे राष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल, रिझर्व्ह बँक, शेड्युल्ड बँक, सहकारी संस्था, सहकारी बँका, सार्वजनिक, खाजगी आणि सरकारी कंपन्या किंवा स्थानिक प्राधिकरण किंवा गृहनिर्माण वित्त कंपनी यांचा यामध्ये समावेश होतो. याच व्यक्ती किंवा संस्थांकडे ठेव तारण ठेवता येईल किंवा तारणधारकाच्या नावे हस्तांतरित करता येईल.
पण मंडळी, या योजनेत खाता असताना दुर्दैवाने खातेदाराचा मृत्यू झाला तर त्यासाठी काय नियम आहेत ते आता आपण बघूया. पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत एका व्यक्तीचं खातं असेल आणि त्या खातेदाराचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर खात्यातील सगळी रक्कम नॉमिनीला मिळते. पण जर संयुक्त खाता असेल आणि त्यापैकी कुणाही खातेदाराचा मृत्यू झाला तर हयात खातेदाराचा खात्यातील रकमेवर पहिला हक्क असेल. मात्र दुर्दैवाने सगळ्याच खातेदारांचा मृत्यू झाला तर अशा वेळी खात्यातली सगळी रक्कम नॉमिनीला दिली जाते. मात्र त्यासाठी संबंधित नॉमिनीला पोस्ट ऑफिसमध्ये पासबुक आणि अर्ज सादर करावा लागेल. त्यानंतर पोस्टाची जी काही प्रक्रिया असते ती झाल्यावर नॉमिनीला खात्यावर जमा असलेली रक्कम परत मिळेल. आता आपण बघूया योजनेचे व्याजदर काय आहेत. मंडळी, 1 वर्षांच्या मुदत ठेवीसाठी 6.9%, 2 वर्षांच्या मुदत ठेवीसाठी 7%, 3 वर्षांच्या मुदत ठेवीसाठी 7.1% आणि 5 वर्षांच्या मुदत ठेवीसाठी 7.5% हे post office मुदत ठेवीसाठी व्याजदर आहेत. आता आपण बघूया वेगवेगळ्या मुदतीसाठी आपल्याला किती व्याज दरवर्षी मिळेल. सर्वप्रथम आपण एका वर्षीसाठीचा परतावा बघूया. या योजनेत एका वर्षासाठी व्याजदर 6.9% आहे. त्यामुळे तुम्ही जर 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला वार्षिक व्याज 7,081 रुपये मिळेल. जर 5 लाख रुपये गुंतवले तर 35,403 रुपये व्याज मिळेल. 15 लाख रुपये गुंतवले तर 1,06,209 रुपये व्याज मिळेल. 20 लाख रुपये गुंतवले तर 1,41,612 रुपये व्याज मिळेल आणि 30 लाख रुपये गुंतवले तर 2,12,418 रुपये वर्षानंतर व्याज मिळेल. आता आपण 2 वर्षांसाठीचा परतावा बघूया. या योजनेत 2 वर्षांसाठी व्याजदर 7% आहे. त्यामुळे 1 लाख गुंतवले तर 7,186 रुपये वार्षिक व्याज मिळेल. 5 लाख रुपये गुंतवले तर 35,930 रुपये वार्षिक व्याज मिळेल. 15 लाख रुपये गुंतवले तर 1,07,789 रुपये व्याज मिळेल. 20 लाख रुपये गुंतवले तर 1,43,718 रुपये व्याज मिळेल आणि 30 लाख रुपये गुंतवले तर 2,15,577 रुपये दरवर्षी व्याज मिळेल. आता 3 वर्षांसाठीचा परतावा बघूया. या योजनेत 3 वर्षासाठी 7.1% व्याजदर आहे. त्यामुळे 1 लाख रुपये गुंतवले तर 7,291 रुपये व्याज मिळेल. 5 लाख रुपये गुंतवले तर 36,456 रुपये व्याज मिळेल. 15 लाख रुपये गुंतवले तर दरवर्षी 1,09,369 रुपये व्याज मिळेल. 20 लाख रुपये गुंतवले तर 1,45,826 रुपये व्याज मिळेल. 30 लाख रुपये गुंतवले तर 2,18,739 रुपये दरवर्षी व्याज मिळेल. आणि आता 5 वर्षांसाठीचा परतावा बघूया. 5 वर्षांसाठी या योजनेत 7.5% एवढा व्याजदर आहे. त्यामुळं 1 लाख रुपये गुंतवले तर 7,714 रुपये व्याज मिळेल. 5 लाख रुपये गुंतवले तर 38,568 रुपये व्याज मिळेल. 15 लाख रुपये गुंतवले तर 1,15,704 रुपये व्याज मिळेल. 20 लाख रुपये गुंतवले तर 1,54,272 रुपये व्याज मिळेल आणि 30 लाख रुपये गुंतवले तर 2,31,408 रुपये एवढं व्याज मिळेल. आणि हे व्याज तुम्हाला दरवर्षी मिळतं.
आता बघूया या योजनेत आयकरात सूट किती मिळते. जर तुम्ही post office मुदत ठेव योजनेत 5 वर्षांची मुदत घेतली तर ठेवीच्या रकमेवर आयकर कलम 80C अंतर्गत सवलत मिळते. ही सवलत 1.5 लाख एवढ्या रकमेपर्यंत मिळते. म्हणजे गुंतवणूक कितीही रकमेची केली तरी करात सवलत 1.5 लाखांपर्यंतच मिळते. पण 1 ते 3 वर्ष मुदतीसाठी ठेवीच्या रकमेवर आयकर कलम 80C अंतर्गत कुठलीही सवलत मिळत नाही. त्यानंतर सगळ्या मुदतींसाठी म्हणजे 1 ते 5 वर्ष मुदतींसाठी व्याज करपात्र असेल त्यावर कोणतीही सूट मिळणार नाही. आता बघूया खातं उघडण्यासाठी कागदपत्र कुठकुठली लागतात. या योजनेत खातं उघडण्यासाठी तुम्हाला खातं उघडण्यासाठीचा अर्ज, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स इत्यादी चालेल. पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल, आधार कार्ड किंवा पासपोर्ट चालेल. अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्मदाखला लागेल आणि त्यांच्या कायदेशीर पालकांसाठी ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा म्हणून आत्ता सांगितलेली कागदपत्र द्यावी लागतील.